सुरू आहे. हो का दादा? आमच्याकडे पण मंडप वगैरे टाकला बरं का, लय मस्त. अरे बापरे. हम्म, आज पन्नास नाही का? नको नको किसन दादा, पन्नास नको. आवाज येतोय गल्ली तुम्हाला दिसत असेल ना, आवाज ऐकायला येत असेल. लय चाव चाव चालली, भरपूर चाव चाव चालू आहे, नको. पिल्लू खिडकी लावून घे समोरची, दरवाजा पण लावले, आवाज येतोय. नको आज पन्नास दादा, नाही अजून दुसऱ्या बहिणीकडे जातो बघायला जाऊ. प्लीज ज्यांनी लाईक डन नाही केलं लाईक डन करा. आणखी तीन मिनिटात थांबूया आपण. पुतळा खूप मोठा आहे. हो का दादा? खूप छान. आमच्याकडे कीर्तन पण माहिती का संध्याकाळी, कोणत्या तरी ताईचं आहे, बघावं लागेल. Good night. थांबा ना तीन मिनिटं थांबा ना आणखी दादा. किसन दादा तीन मिनिटं थांब, फास्ट कमेंट करा तीन मिनिटात. बोला आशा ताई कधी होते पूनम दिदीची लाईव्ह चालू आहे. भूक लागली का? नाही हो, भूक नाही लागली. तुम्हालाच आवाज येत असेल बाहेरून, आवाज बघा किती येत असेल तुम्हाला. आवाज येतोय ना? मी नाव सर्च केलं, तुम्ही टाकलेली I D आशा दिदी, पण ते दुसरीकडे दाखवत आहे I D. वावरात झटका मशीन बसले आहे. हो का? बरं. शिवाजी तिची लाईव्ह सकाळी दहा आणि संध्याकाळी पाच वाजता असते. सकाळी दहा आणि संध्याकाळी पाचला असते. हा काढलं आशा ताई ब्ल्यू. अगं बाई दुसरी I D ग, I D आहे ग. ओके. रवींद्र दादा मला भूक नाही लागली, मी म्यूट करते, चालू राहून देते वाटलं असतं. पण मला असं वाटत ते ना निव्वळ भाजी मार्केट भरले झाला आज. जय शिवराय योगेश दादा, नमस्कार, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवर. झालं का जेवण योगेश दादा? बरं दहा का आता अर्धा घंटा बसतो. बरं थांबत असले थांबा तुम्ही, मला काही प्रॉब्लेम नाही, फक्त मी म्यूट करते. म्हणजे कसं आहे बाहेरून खूप आवाज येतो त्यामुळे मी म्यूट करत होते. आशा ताई विमान काही येत नाही. <laughs> हो झालं. ओके ओके योगेश दादा.
आशा ताई, तुम्ही वैष्णवी ताई सब करा, मी सब करते. ओके. वैशू, तुझ्याकडे पूनमची I D असेल. शिवा दीपक दादा, शिवाजी दादा, एक काम करा. माझ्या आजच्या व्हिडिओला पूनमताईची कमेंट आलेली बघा. व्हिडिओला कमेंट आहे पूनमताईची, त्याच्यावरून सर्च करा तुम्ही. नाव नका सर्च करत बसू, ते दुसरे नाव येते. पण माझ्या व्हिडिओला कमेंट आहे पूनमताईची. ओके ओके, लगेच. हो हो, बघा. ते सॉन्ग पिल्लू व्हायला लागलं बोर, व्हिडिओ कॉल कर. त्याच्यावर पण एक आहे. आजच्या व्हिडिओ नाही, कालच्या व्हिडिओला एक असेल बघा. ताडी, मी उद्यापासून लाईव्ह वर नाही येणार. काय झालं दादा? रवींद्र दादा, विमानातले पेट्रोल संपले. <laughs> भरत दादा, काय झालं? काय झालं भरत दादा? मी तेच विचारते, काय झालं? आता वीस दिवस नाही येणार ताडी. का बरं दादा, काय झालं? ते पण दीपक दादानी प्लेन पण वैशाली तुझ्या ब्लॉकला नाही, शॉर्ट व्हिडिओला कमेंट आहे. शिवा दादा, शॉर्ट व्हिडिओला कमेंट आहे बघा. ब्लॉकला नाही केलेली आहे, शॉर्ट व्हिडिओला कमेंट आहे. मला टाईप करून नाही टाकता येते ना.